Preview.
माननीय श्री युवराज अभंगराव जनसेवा पुरस्काराने सन्मानित. माननीय युवराज अभंगराव यांनी सामाजिक उद्योग क्षेत्रात भरीव असे काम केलं आहे. आपल्या वडिलांचा विचारांचा वारसा जपत त्यांनी सामाजिक व उद्योग कार्याला सुरुवात केली. त्यांच्या उद्योग व सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो, पण त्यापैकी हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकी एक आदरणीय युवराज अभंगराव, राहणार खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. त्यांनी समाजसेवेबरोबरच हॉटेल व्यवसायात पाऊल ठेवून साई नंदन रिसॉर्ट अँड रेस्टॉरंट चालू करून अल्पावधीतच नावारूपास आणले. कारण त्यांच्याकडे सेवावृत्ती, आपलेपणा, ग्राहकांशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण करीत अनेकांना तृप्त करणारी मनातील सद्भावना, या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. त्याचबरोबर त्यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थीपणे कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. निस्वार्थीपणे कार्य करीत असतात. दुर्बल घटकांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत असतात. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना या वर्षीचा जनसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच नितीन कांबळे, रहीम सर, सागर सर, विजय कांबळे, काकासाहेब भुसनर, समाधान भडंगे आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी न्यूज चॅनल करिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.